Good morning, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in U S A या चॅनलवर. तर आज आहे भुवीच्या स्कूलचा लास्ट डे. काल तिचं पूर्ण पार्टी होती स्कूलमध्ये, तिचा रिझल्ट जो असतो तो लागला, सर्टिफिकेशन झालं. तर त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला आ- आजच्या व्हिडिओमध्ये दिसेल ते सगळं. तर आज सो इथे लास्ट डेला ज असं करतात, असं एक छान असं गेट टुगेदर करतात आणि अ, शा- वेगवेगळ्या प्रकारचे शॉप लावतात, वर्कशॉप असतात तिथे. तर आणि ते आम्ही एन्जॉय करण्यासाठी आम्ही सगळे जाणार आहोत. अ, म्हणजे मी आणि अनिकेत लेट जाणार आहोत थोडे. आणि भुवी रेडी झालेली आहे. भुवीचा लास्ट डे आहे, त्याच्यासाठी मी तिला आज इंडियन अटायर घातलेला आहे. आणि अजून एक आज स्पेशल दिवस आहे, म्हणजे आज आहे अनिकेतचा बर्थडे. तर इथे असं झालंय की अनिकेतच्या बर्थडे दिवशी हिची स्कूल बंद होते आणि भुवीच्या बर्थडे दिवशी तिचा फर्स्ट डे आहे बारा ऑगस्टला. तर अ, अनिकेतने आज सुट्टी घेतली आहे, कारण दहा वाजल्यापासून दीड वाजेपर्यंत तिथे थांबायचं आहे स्कूलमध्ये, त्याच्यामुळे. सो आता भुवी रेडी झाली आहे. भुवी कम. भुवी, हे बघा, असं इंडियन अटायर घातलाय तिने आज.
Smile. Are you excited?
Okay.
काय आहे आज स्कूलमध्ये काय करणार आहेस? लास्ट डे आहे, फ्रेंड्सना भेटून ये, ओके? आणि आम्ही येणार, will come at ten.
टीचरला late झालाय खूप, त्यामुळे भुवी आता निघते. सेवन थर्टी होऊन गेले. तर ही जी क्लिप आहे ही कालची क्लिप आहे. काल भुवीच्या स्कूलमध्ये पार्टी होती, कारण आता स्कूल बंद होत आहेत म्हणून. तर भुवीची आता तुम्ही बडबड ऐका आणि भुवीला छान मार्क्स मिळालेले आहेत. भुवी आता के जीमध्ये गेलेली आहे, तर ती सगळं एक्सप्लेन करते की काय काय होतं आणि कशी मला काय मिळालं, कोणती ग्रेड मिळाली ते.
I got it a certificate because I'm ready for kindergarten. Then this is the first the first page.
Okay.
This is Buviko.
हां, U T K, Miss Noble, your teacher name and back back page. Show me your back.
See, and this is my friends. So my favorite friend is Jennifer.
Okay. Best friend, where is she?
She, my teacher's name is, this is Miss Noble, this is Miss Rabina.
Okay.
Thing is, I got lots of eyes
<laughs> Integrating.
and the credit. And this is the best.
तुला सगळ्यात चांगलं चांगलं मिळालंय because
And today I, I was very, like, I thought this was a certificate, and I got a certificate to, today, and I was very happy. And today I took a picture with my teacher, uh, with Miss Nova and Miss Rabina. I already told you that. I also got some goodie bag from Riley's birthday today. Tomorrow is my dad's birthday.
Yeah tomorrow.
Then he's gonna.
So ही होती भुवीची बडबड. काल ती बोलत होती आणि मी अ, थोडीशी क्लिप इथे रेकॉर्ड करून ठेवलेली. आणि फायनली भुवी आता के जीला गेली आणि हा तिचा फर्स्ट रिझल्ट होता. आम्हालाही खूप छान वाटलं, सगळ्याच पॅरेंट्सला वाटतं. आणि तिला छान मार्क्स मिळालेले आहेत. म्हणजे इथे पर्सेंटेज नसतात, इथे ग्रेड असते. आणि A B C D I I म्हणजे इंटिग्रेटिंग ही सगळ्यात बेस्टवाली स्किल सॉरी ग्रेड आहे. सो तिला मिळाले I. So I am very happy, Bhuvi is very happy. तर चला आता मी आजच्या दिवसाचा पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता वाजले साडेनऊ. भुवी स्कूलला गेली आणि मी जॅकेट द्यायला तिला विसरली. तो अनिकेत पुन्हा आले, पुन्हा गेले. आणि आता आमचं ॲक्च्युली झालं काय, आम्हाला वाटलं की दहा वाजता प्रोग्राम चालू होणार आहे, पण ते दहा वाजता जे होते ते प्री के वाल्यांचे होते. तर मी दहा वाजताच्या हिशोबाने रेडी झाली, साडेनऊ झालेले आता. पण नंतर अनिकेतने एकदा कॉल करून कन्फर्म केलं तर प्रोग्राम बारा ते भुवीचा बारा ते एक आहे. तर मग म्हटलं तोपर्यंत आज मी अनिकेतसाठी खास पुरणपोळी बनवणार आहे. अनिकेतला पुरणपोळ्या आवडतात म्हणून. तर बाकीचं मी सगळं करून ठेवलेलं आहे. पुरण तर मी कालच केलेलं, रेसिपी काय शेअर नाही केली कारण ह्याच्या आधी खूप वेळा मी पुरणपोळीची रेसिपी दाखवली आहे. तर मस्त छान असं मऊ पुरण झालेलं होतं. पुरण चांगलंच होतं तसं पण. आणि पुरण जेवढं मऊ होईल तेवढं पुरणपोळ्या आणि एकदम असं पातळ नाही झालं पाहिजे, पुरणपोळ्या चांगल्या होतात. आणि मी इथे मैद्याच्या पुरणपोळ्या नाही करत, मी गव्हाच्याच करते. ह्याच्या आधी पण मी खूप वेळा सांगितले. तर गव्हाचं पीठ पण मी सकाळी उठली तेव्हा मळून ठेवलेलं होतं, कारण म्हटलं वेळ मिळाला तर करेन असं, पण आता मिळतोय वेळ तर म्हटलं आता करते. आणि मी इंडियन वेअर घातलेला आहे. भुवीला पण मी सकाळी इंडियन वेअर घालून पाठवला. म्हटलं आज तर भुवीचा स्कूलचा लास्ट डे आहे तर आपण इंडियन घालून जावं, तर म्हणून मी आज इंडियन वेअर घातलाय. सो म्हणजे असा ड्रेस घातलाय. चला आता मी पुरणपोळ्या करते. पुरणपोळ्या सुरुवात झाली आहे. बाप्पाला आधी दाखवूया, येईल त्या मोठ्या बाप्पाने आधी दाखवायला घेतलंय. एकदा नाही घेतलं, दाखवून या.
अजून बाईट घेतली नाही, तेच ठेवून येतो.
सो इथे मी पुरणपोळ्या करते, झालंय. बाप्पाला पण दाखवले अनिकेतने, आणि अनिकेतने खायला पण सुरुवात केली आहे. इथे उभे राहून खाता येते. विचारले त्यांना कसे झाले म्हणून. कसे झाली अनिकेत?
पुरणपोळी मस्त झाली एकदम.
आणि अनिकेतला पहिल्यापासून
लहान लहानपणापासूनच पुरणपोळी खूप आवडते. आई पण खूप खूप वेळा करायची आणि कांचनला सुद्धा खूप छान येतात.
आई अनिकेतची करून, तुमच्या आई करून आणायची ना तुम्हाला
हो
मुंबईला?
हो, गावावरून कायम मुंबईला जाताना पुरणपोळीचा डबा असायचाच.
मी आता आता मी बसली आहे पुरणपोळी खायला. आत्ताच करून झाल्या सगळ्या. स मला बरोबर एक तास लागला. तर आता मी खाते, मस्त तूप घातलंय वर, आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने जाऊ भुवीच्या स्कूलमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे भुवीच्या स्कूलमध्ये. ॲक्च्युली लास्ट मोमेंटला अनिकेतने पण इंडियन वेअर घातलं, कुर्ता घातला शॉर्ट. मी तर काय बोलले नव्हते त्यांना घाला वगैरे, त्यांनी घातला आमचं बघून. तर चला आता बारा वाजता, साडे अकरा झालेत, पण पार्किंग वगैरे भेटत नाही त्याच्यामुळे. आणि अनिका आमची मागे बसली आहे. अनिका म्हणे सुंदर अशा फ्लॉग घातलाय आणि हाय. तो आम्ही आता पोचलोय स्कूलमध्ये. तर इथे बघू शकताय सगळ्या लँग्वेजमध्ये welcome असं लिहिलेलं आहे आणि आपलीही लँग्वेज आहे तिथे, ते बघा स्वागत आहे असं लिहिलेलं आहे.
Hi. Hi. Bhuvika, take off your jacket. Jacket सरळ घाल. सगळ्या क्लासच्या ऍक्टिव्हिटी चालू आहेत आणि कोणाकोणाचे ग्रॅज्युएशन वगैरे पण चालू आहे बाकीच्या ग्रेडमध्ये. तर मुलांना सगळ्यांना बाहेर आणलंय आता. तर इथे बघू शकताय तुम्ही, मुलांची ऍक्टिव्हिटी चालू झालेली आहे आणि आमची अनिका तर एकदमच एक्सायटेड, ती गेली लगेच खेळायला तिथे. आणि ह्यांची फर्स्ट ऍक्टिव्हिटी होती. पूर्ण असे स्टेशन होते वन टू थ्री अँड सगळीकडे काय नाही काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू होत्या. त्याच्यातली ही त्यांची फर्स्ट ऍक्टिव्हिटी आहे.
हळू टाक. येस. हा, ओके.
तर हे बघा, मुलांचे एक गेम संपल्यावर दुसरे असे फन ॲक्टिव्हिटी सगळ्या चालू होत्या. मुलंही खूप एन्जॉय करत होती आणि पॅरेंट्सही एन्जॉय करत होते. आणि ह्याच्यामध्ये थोडे पॅरेंट्स जे आहेत ते तिथे प्रत्येक स्टेशनवर एक एक पॅरेंट्स उभे आहेत, म्हणजे त्यांनी ज्यांनी व्हॉलेंटिअर केलं आहे ते आहेत ते. सो ते हेल्पसाठी आलेले असतात. प्रत्येक वेळी व्हॉलेंटिअर येत असतात असे स्कूलमध्ये, ते पॅरेंट्सच असतात ते पण. आणि हा गेम बघितल्यावर खरंच मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. आपण म्हणजे म्हणजे मी ज्यावेळी मराठी शाळेमध्ये होती लहानपणी, तर त्यावेळी हा गेम असायचा चमचा गोटी. तर तुम्हीही नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाला आपल्या लहानपणीची आठवण झाली. फक्त ह्यांचा हातात पकडून होता आणि आपण तोंडात पकडून फिरा चमचा गोटी खेळायचो. इथे बघू शकताय भुवीला हे जमत नाही आहे. भुवी त्याचं काहीतरी वेगळाच गेम करते आहे, ती असं रिंग ती पुढे टाकते. पण जे मेन जसं खेळायचं आहे, एक दोन मुली होत्या त्यांना छान जमत होते ते बघा. पण नंतर मी भुवीला सांगितलं की तू बघ बाकीचे कसे करतायत तर, आणि त्याच्यानंतर भुवीने केलं बघा.
Spin. Wow. Again, again, spin, spin, spinning. Wow.
त्यानंतर हे बघा, आलो आम्ही क्लासरूममध्ये आणि भुवी आपल्या टीचरला गिफ्ट देते आणि किती छान वाटत होतं तिलाही आणि टीचरही मस्त तिला हग वगैरे करतात. ही कोऑर्डिनेटर आहे, तिला दिलं पहिलं गिफ्ट आणि आता चालली आहे ती टीचरला, जी मेन टीचर आहे तिला द्यायला चालली आहे. तर तेही खूप अशी ती बोलते की wow. Say bye to everyone.
त्यानंतर भुवी जाऊन सगळ्यांना, मी तिला सांगितलं सगळ्यांना हग करतो, ती सगळ्यांना बाय करते. कारण हे कसं मॅन्ड्रीन आहे, म्हणजे मॅन्ड्रीन लँग्वेज पण इथे आहे स्कूलमध्ये. तर ह्या म्हणजे हीच मुलं नेक्स्ट इयर सगळी तिच्या क्लासमध्ये नसणार. सो त्याच्यामुळे काय काय मॅन्ड्रीनला जाणार आणि भुवी तर रेग्युलरला जाणार आहे. जर स्पॅनिश लँग्वेज असली असती एक्स्ट्रा तर मग मी तिला स्पॅनिशला घातलं असतं, पण मॅन्ड्रीन काय मी म्हटलं जाऊ दे. सो त्याच्यामुळे सर सगळीच मुलं पुढच्या वर्षी एकत्र के जीला असतील असं नाही. सो तर सगळ्यांना हग करते ती आता. तो आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता आम्ही केक कट करणार आहोत. मी काही ह्यावेळी जास्त डेकोरेशन केलं नाही आहे.
Birthday to you. Cha cha cha.
त्याचं का त्याचं कारण एकच आहे, म्हणजे आमच्या बाजूचं म्हणजे पूर्ण यू एसमधले नाईन्टी नाईन सेंटचे जे शॉप होते ते बंद झाले आणि ते वॉकेबल होतं मला. तर मी जाऊन, आणि मला खूप आवडतं सजवायला वगैरे, सो मी जाऊन घेऊन यायची आणि करायची. आणि मी ड्राईव्ह करत नाही आणि बाकीचे स्टोअर आहेत ते थोडे लांब आहेत, तर मग अनिकेतच्याच बड्डेला काय मी तिकडे जाऊन घेऊन येणार. तर आणि ॲमेझॉनवरनं वगैरे खूप कॉस्टली पडतं डेकोरेशनचं सामान मागवायचं म्हणजे. लहान मुलांचं ठीक आहे एका वेळा, आम आमच्या आमच्यासाठी तर काही गरज नाही एवढी, पण मी नाईन्टी नाईन सेंटमधून सगळं छान डेकोरेशनचं सामान आणून करायची. सो मी आता छोटंसं डेकोरेट केलेलं आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते. आणि भुविका अनिकाने पण ट्विनिंग केलेलं आहे ड्रेस. आणि आम्ही आता साडेसहाला थोडा आधी करणार होतो, पण आम्ही म्हटलं की अनिकेतच्या आई पप्पांना म्हणजे इंडियात कॉल करू शकतो, माझ्या घरी त्यांच्या घरी. तर म्हटलं आता ते उठतील थोड्या वेळाने, उठले असतील मग म्हणजे त्यांना पण करू शकतो आपण. तर फॅमिलीपासून तर इथे लांब असतो, पण ॲटलिस्ट व्हिडिओ कॉलवर तरी. तर म्हणून म्हटलं चला. आणि आता मी दाखवते अनिका भुविकाने ट्विनिंग केलेलं आहे ते. भुविका परी
I am yellow. Yes, I
असं केलेलं आहे ते. इथे मी केक ठेवलेला आहे, ओवा औक्षण करण्यासाठी ताट ठेव म्हणजे आरती ठेवलेली आहे. त्यानंतर इथे छोटासा बुके ठेवलेला आहे, कार्ड अँड हा बघा असा बलून, आणि इथे लावलेला आहे हॅपी बर्थडे असं केलेलं आहे. असं छोटंसं सुंदर असं डेकोरेशन मी केलेलं आहे. मीच स्वतः म्हणते की सुंदर असं, बट it's okay. हा पण मग मी काल जाऊन घेऊन आले बलून राप्समधून. तर हा बघा. आणि अनिका रेडी आहे. Anika, you are ready? Oh yes, happy birthday.
I am yellow. No, like this. Happy birthday to you. Happy birthday to you. <laughs> Papa.
आजची उत्सव मूर्ती आलेली आहे, अनिकेत फणसेकर, दत्ताराम फणसेकर उर्फ अनिकेत फणसेकर.
तो पण
अनिकेतला ॲक्च्युली अनिकेतच्या आजोबांचं नाव ठेवलेलं आहे दत्ताराम, पण मी अनिकेतच म्हणते. आणि हे दोघी बघा कशा करतायत त्या. सो चला थोडे फोटो काढून घेते आधी. काय बोलायचं आहे तुम्हाला? आज मी काय डेकोरेशन वगैरे कसे जास्त केलं नाही आहे, कशाला ते माहिती आहे तुम्हाला.
नाही, कांचने आणि भुविकाने खूपच तयारी केली, एवढं सगळं सरप्राईज दिलं. सकाळी उठलो तर म्हणजे ॲक्च्युली कालपासून परवापासून चालू आहे त्यांचं काही ना काहीतरी.
हळूहळू काहीतरी करतायत लपून छपून, पण थोडंफार मला माहिती पण होतं काय करतायत, पण चांगलं वाटलं की सगळं एवढं जमा केलं थोडंफार. स्वतः जाऊन केक आणला, गिफ्ट पण आणलं. कंचनने विकेंडला गेलेली वाटतं आणि भुवी सुद्धा काल गेलेली,
ॲक्च्युली भुवी आणि मी काल गेलेलो त्यांना राप्समध्ये आम्ही चालत गेलो आणि केक घेऊन आलो. आणि ॲक्च्युली तसं पण अनिकेतला समजतं कार्ड स्वाईप झाल्यानंतर, बट अनिका आणि मी जाऊन घेऊन, कारण असं
अनिका पण गेलेली.
की स्वतःच्या
वाट बड्डेचं स्वतःच जाऊन काय केक आणणार. सो मी आणि भुवी आणि अनिका गेलेलो बाय वॉक आणि घेऊन आलो. तर आता इंडियाला कॉल करतो आणि त्याच्यानंतर मग केक कटिंग करतो.
हम्म. हम्म. अरे
I need dog.
<laughs> काय सांगते असं हा. Happy birthday to you Mol Bhuvi. Happy birthday to you.
okay.
Happy birthday dear papa. Happy birthday to you.
ठीक आहे.
सगळ्यांचा पण द्या.
हा
बघितलं?
हम्म. Thank you.
चला बाय बाय, धन्यवाद, बाय.
हो, thank you.
Card दे बनवायला.
ठीक आहे. वा, मस्त आणलं रे मम्माने. हम्म, छान, thank you.
आणि हे घ्या, हे सगळे कपडे आहेत, म्हणजे ड्रेस, एक शर्ट, टी शर्ट वगैरे आहेत.
मस्तपैकी ग्रीटिंग, हे खूपच छान आहे. हां thank you.
माझं कार्ड जपून ठेवा. आणि आत काय आहे ते बघा.
काय आहे भुवी?
भुवी आणि मी गेलेलो का हे घ्यायला? नाही, मीच एकटी गेलेली.
हे ॲक्च्युली कांचन गेलेली गिफ्ट घ्यायला आणि तिने चुकून मागच्या व्हिडिओमध्ये रिव्हील पण केलं काहीतरी मेन्स परफ्यूम घेत.
हा थांब, मी फोटो घेते इथे ऍक्च्युली मी डिलीट केली ती क्लिप आणि ती अर्धी क्लिप गेली. भुवी इथे हे फोटो.
मग मी तिला
सो आता इंडियामध्ये सगळ्यांना ॲड केलेलं आणि माझ्या घरी, अनिकेतच्या घरी. आणि आता केक कटिंग वगैरे झालं. आणि
आता मी माझं गिफ्ट चेक करतोय. ॲक्च्युली कांचूने चुकून रिव्हील केलेलं मागच्या व्हिडिओमध्ये,
रिव्हील म्हणजे मी ती अर्धी क्लिप कट केलेली, घेतलं वगैरे त्यावेळी, आणि नंतर ती अर्धी राहिली.
क्लिप कट केलेली पण झाली नाही व्यवस्थित.
पण मी त्याच्यात हे असं बोलली ते मला समजलंच नाही की मी परफ्यूम घेऊन झालाय. मी आधीच खूप बोललेली की अनिकेतचा बर्थडे येतोय.
तिने म्हणजे हिंट हिंट होती. सो त्यात आहे मस्तपैकी. Thank you. ते छान असे परफ्यूम, परफ्यूमचा एक सेट घेतलाय तिने. मी जा खूप जास्त वापरत नाही परफ्यूम, जास्त बॉडी स्प्रे.
ॲक्च्युली अनिकेत वापरत नाही असं नाही, अनिकेतला परफ्यूम आवडतात पण खूप कॉस्टली असतात, त्यामुळे ते स्वतःला कधीच घेत नाहीत.
हे मस्तपैकी एक छान फॉर्मल शर्ट घेतलाय, टीकेचा आहे, मस्त आहे, कलर सुद्धा छान आहे.
आणि
I think fit सुद्धा होईल मला चांगल्यापैकी. सो हे घेतलंय.
अजून काय काय आहे? कपडेच आहेत. ती मध्ये मध्ये मला घेऊन येत असते टी शर्ट्स वगैरे.
चला आता आम्ही केक वगैरे खातो. आणि
हो, केक पण खूप छान आहे, तिरामिसू केक आहे आणि मस्तच आहे.
हा, आणि ऍक्च्युली मी पहिल्यांदा हॅपी बर्थडे अनिकेत असं लिहिलेलं, बट ती भुवी बोलली की नाही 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 पप्पा लिहा पप्पा लिहा, सो मग पप्पा लिहिलं मी. चल, ती बोलली पप्पा घाला.
हम्म. मस्तच आहे केक.
हे मंगळवार म्हणून आता आम्ही एका व्हेज रेस्टॉरंटला आलोय. मी तर नकोच म्हणत होती, पण अनिकेत बोलले नाही आता नको बनवू चल. तर इथे बाजूलाच एक अन्नपूर्णा क्युझिन म्हणून खूप छान व्हेज रेस्टॉरंट आहे, सो तिथे आता आम्ही आलोय. आता आलोय व्हेज रेस्टॉरंटला. ते बसले आहेत, अनिका झोपली आहे त्याच्यामुळे तिला घेऊन इथे हे बघा पावभाजी मागवली आहे आणि ही भेलपुरी. तर अशा प्रकारे अनिकेतचा बर्थडे आणि अमेरिकेतल्या शाळांमधली लास्ट डेची मज्जा, फन काय असतं हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आता हा व्हिडिओ इथे मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.